विशाखा अनिल वक्ते, वय वर्ष 18, राहणार वडवणी, तालुका जिल्हा बीड, हल्ली मुक्काम वडकागाव कोल्हाटी असं गळफास घेऊन आयुष्य संपवलेल्या नर्सिंगच्या विद्यार्थिनीचं नाव आहे. विशाखा ही कुटुंबासह वडगाव कोल्हाटी भागात राहते. ती नर्सिंगचं शिक्षण घेत असून सध्या ती नर्सिंगच्या प्रथम वर्षात होती. दरम्यान रविवारी 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी विशाखा टीव्ही बघत होती. यावेळी विशाखाची आई तिला रागावली. टीव्ही बघण्याऐवजी अभ्यास कर असं विशाखाला आई म्हणाली. आईच्या या बोलण्याने विशाखाला खूप वाईट वाटलं होतं. विशाखाला रागावल्यानंतर तिची आई स्वयंपाक करण्यासाठी किचनमध्ये निघून गेली. तर लहान भाऊ दुसऱ्या खोलीत अभ्यास करत बसला होता. आईने रागावल्यानंतर रागाच्या भरात विशाखा राहत्या घराच्या तिसऱ्या मजल्यावर गेली. तिथे तिने जिन्यामध्ये सिलिंगला गळफास घेत आपल्या आयुष्याची दोर कापली. काही वेळानंतर कुटुंबीयांच्या ही बाब लक्षात आली. तेव्हा विशाखाला तात्काळ शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. डॉक्टरांनी विशाखाला तपासून मृत घोषित केलं. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून नातेवाईकांनी रुग्णालयात टाहो फोडला.